मित्रांनो, झिरो झिरो नाईन नाद बैलगाडा शर्यत या चॅनल आपलं स्वागत आहे.
आयला कोणाला आम्ही नाही म्हणलं मग कवळा तू हा तुम्ही
मित्रांनो, आज भव्य दिव्य निमसोड फाटीवर मैदान निमसोडकरांचं ओपनचं. तर मित्रांनो, आज राजानं पुन्हा एकदा साथ साध्य करून दावले की मी अजून संपलो नाही. तर नमस्कार, काय आज गाडीला स्पीड कसं लागलं, काय
चांगलं
काय म्हणजे आज गटाबद्दल काय म्हणजे
जा तिथं गेलो होतो जरा आपण, पण आता काय शेवटी बैल आहे, ती जुनी बैल आहे, त्यामुळे ती फाटीनं सरळ आली.
हा काय म्हणजे आज चित्राचं कोण नियोजन केलं, काय झालं?
आपण आपलं आपणच केलेला आहे.
होय, काय म्हणजे जेव्हा मागे एक नंबर केला तेव्हाच स्पीड आणि आताचं स्पीड कसं लागलं, काय सांगता?
नाही ब तर तीच स्पीड लागले आता.
होय, काय म्हणजे जेव्हा चित्र कसं म्हणजे जो बैल कसा आहे चित्र, काय सांगताल त्याच्याबद्दल?
आणि चित्र चांगला बैल आहे.
हा हा आज राजानं गुलाल घेतला, एक आनंद काय सांगताल?
आनंद काय नाही, फॅन्स लोकांना आनंद आहे तेच आम्हाला.
ड्रायव्हर कोण होतं आज?
सोन्या ड्रायव्हर रामसवाडी.
काय म्हणजे त्याच्या दिलदार विषयी लोकांना काय सांगताल?
नाही ना, त्यांची त्या ड्रायव्हराची एक इच्छा होती की बाबा राजेश गाडी मला एकदा तरी हाणू द्या.
हा
मग आता त्याला त्याच गटात एक गाडी दुसरी होती त्यानंच लावलेली, पण ते म्हणला मी राजाच्या गाडीवर बसणार आहे.
हा हा तर एक पडता काळ आणि एक संघर्षाचा काळ काय असतो या बैलगाडी क्षेत्रात?
ते ते शब्दात सांगता येत नाही. संघर्षाचा काळ हा शब्दात सांगता येत नाही.
हा
ते ज्यानं त्यानं अनुभवायचा आणि मगच म्हणायचं संघर्षाचा काळ आहे का पडता काळ आहे.
हा कुठंतरी म्हणजे राजा आता थांबलेला, काय त्याच्याबद्दल सांगचाल?
काय ना थांबला काय पळाला काय, आम्हाला त्याचं काय वाटत नाही.
हा काय म्हणजे आता पुढलं नियोजन राजाचं कसं असणार?
कुठलं पळू की आता नियोजन आहेच की अजून, फळ रोज आहे तर त्याला काय आपल्याला
चित्र्यानं राजा ही जोडी पुढं पळताना दिसेल का?
दिसेल की.
तर बघा मित्रांनो, आज राजा राजानं पुन्हा एकदा साध्य करून दावलंय की मी अजून संपलो नाही आणि संपणार नाही, त्याच्याबद्दल काय सांगचाल अहो?
काय ना ते ते बैल उत्तर देतो. आपण म्हणून काय करायचं, आपल्यापाशी आहेच काय तवा, आपण यायचं आणि टेकाव बसायचं, याला काय आहे तवा. ते बैल पळाला तर समजा आहे.
समालोचक बी म्हणलं मी अजून संपलो नाही, काय त्यांच्या समालोचक बद्दल काय बोलता?
समालोचक समजे आहे ते करते ते आपलं त्यांचं त्यांचं काम, ते सत्य परिस्थिती सांगते ती, त्यामुळं ते सांगते ती तसं.
तर बघा मित्रांनो, आज पुन्हा एकदा राजानं साध्य करून दावले. तर चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा.
नमस्कार.